नमस्कार, welcome to Navya's kitchen. आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत टेस्टी आणि अगदी बेकरीसारखा सुंदर असा केक. तर मग चला आपण पाहूया केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. केक अगदी आपण बनवूया कमी साहित्य व घरीच. केक बनवण्यासाठी आपण एक वाटी चॉकलेट प्रीमिक्स आणि एक वाटी व्हिपिंग क्रीम घेऊयात. दोन चम्मच तेल घेऊयात. डार्क कंपाऊंड चॉकलेट घ्यायचं थोडंसं, थोडेसे गोल्डन बॉल घ्यायचे, थोडेसे सिल्वर बॉल घ्यायचे चॉकलेटचे, एखादी चेरी घ्यायची. एवढं साहित्य आपण केक बनवण्यासाठी घेऊयात. सर्वात अगोदर आपण एक छोटी वाटी भरून चॉकलेट प्रीमिक्स चाळून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये थोडेसे तेल टाकून मिक्स करून घेऊयात आणि नंतर मग पाणी टाकून आपण त्याचं बॅटर बनवून घेऊयात. बॅटर अगदी पातळही नसू नये आणि अगदी घट्टही नसू नये, मीडियम बॅटर आपण बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात मी कसं बनवलं आहे. अशा प्रकारे बॅटर आपण बनवून घेऊयात. आता आपण टिफिनला व्यवस्थित तेल लावून एक बटर पेपर टाकून घ्यावा आणि सगळीकडे ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित तेल लावून घ्यावे. नंतर आपण त्यामध्ये बॅटर टाकून टिफिनला दोन ते तीन वेळा खाली टॅप करून घ्यायचे, जेणेकरून आपला केक व्यवस्थित बेक होईल आणि कुठलेही बबल्स तयार होणार नाहीत. आता आपण केकचा ब्रेड करून बेक करून घेऊयात. त्यासाठी आपण गॅसवर कढई गरम करून त्यात एक ग्लास पाणी टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये स्टँड ठेवून त्यावर टिफिन ठेवून आपल्या केकची ब्रेड शिजवून घेऊयात. त्यासाठी आपण टिफिनवर एक प्लेट झाकून ठेवूयात. नंतर आपण वीस मिनिट हा केक व्यवस्थित शिजवून घेऊयात. केकवरची प्लेट थोड्या थोड्या वेळाने चेंज करून घ्यायची, जेणेकरून आपल्या केकवर पाणी पडणार नाही. नंतर आपण काडीच्या साहाय्याने आपला केकची गादी बेक झाली आहे का ते चेक करणे. आपली केकची गादी बनवून तयार झाली आहे. काडीला जर कुठलंही बॅटर लागून नाही आलं तर मग आपली केकची गादी बनवून तयार. नंतर मग आपण गादी प्लेटमध्ये काढून बटर पेपर काढून टाकावा. आता आपण गादीला तीन भागात कापून घेऊयात.
आता आपण तीन भाग वेगवेगळे करून आपला केक बनवायला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण प्लेटवर थोडीशी व्हिपिंग क्रीम लावून घ्यायची आणि नंतर मग आपण त्यावर ब्रेडची फर्स्ट लेयर ठेवून घेऊया. नंतर त्यावर थोडंसं शुगर सिरप लावून घेऊया. शुगर सिरप म्हणजे आपलं साखरेचं पाणी थोडंसं वर टाकून घ्यायचं. नंतर आपण त्यावर अजून व्हिपिंग क्रीम लावूया. अशा प्रकारे आपण बाकीच्या तिन्ही लेयर ठेवून त्यावर व्हिपिंग क्रीम लावून केकला व्यवस्थित सेट करून घेऊया. सर्व लेयर व्यवस्थित ठेवून झाल्यावर आता आपण केकला आकार देऊयात. त्यासाठी आपण चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे केकला क्रीम लावून केक व्यवस्थित करून घेऊया. आता आपण केकला सावकाश व्हिपिंग क्रीम लावून घेऊयात. तुम्ही पाहू शकता केकचा आकार आणि साईज व्यवस्थित बनवून झाली आहे. आता आपण त्याला वरच्या साईडने व साईडने थोडी थोडी व्हिपिंग क्रीम लावून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित फ्लॅट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात आधी कुठल्याही प्रकारचं इन्स्ट्रुमेंट व केक स्टँड नसताना आपण केकला व्यवस्थित शेप देऊ शकतो. माझा माझ्या केकला शेप देऊन झालेला आहे. कुठंही केक ओबडधोबड झालेला नाही व अगदी फ्लॅट दिसतोय.
आता आपण केकचे डेकोरेशन करूया. त्यासाठी आपण डार्क कंपाऊंड चॉकलेटला गरम करून पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया आणि पायपिंग बॅगच्या साहाय्याने केकच्या साईडने आपण लेयर सोडून घेऊयात व केकवर अशी सुंदर डिझाईन बनवून घेऊयात. नंतर आपण व्हिपिंग क्रीम पायपिंग बॅगमध्ये भरून केकवर नोझलच्या साहाय्याने एक वरती छान असं फूल काढून घेऊयात क्रीमचं आणि नंतर आपण केकवर एक फुलावरती चेरी ठेवून घेऊयात, खूप छान दिसेल. आणि नंतर मग आपण त्यावर गोल्डन आणि सिल्वर कलरचे चॉकलेट बॉल ठेवून केकला डेकोर करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात सिल्वर गोल्डन कलरच्या बॉलने आपल्या केकला अजूनही सुंदरता आलेली आहे आणि आपला केक अगदी बेकरीसारखा दिसतोय. अगदी घरच्या साहित्यातून आपण बनवू शकतो असा सुंदर केक. तर मग फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा हा टेस्टी आणि सुंदर बेकरीसारखा केक? आवडला तर तुम्ही पण बनवा आणि कसा वाटला माझा हा केक सांगायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग गायज, आणखी भेटूयात अशाच नवनवीन केक रेसिपी व इतर आणखी रेसिपीसोबत. धन्यवाद.